Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
प्रयास आणि नम्रता दादी-नानी ग्रुपने केला महिलांच्या कर्तृत्वाचा सन्मान. विविध क्षेत्रातील 21 कर्तृत्ववान महिलांचा गौरव. महिला दिनानिमित्त सावेडी शाखेचा प्रारंभ. प्रयास आणि नम्रता दादी-नानी ग्रुपच्या वतीने महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रातील 21 कर्तृत्ववान महिलांचा गौरव करण्यात आला. तर याप्रसंगी घेण्यात आलेल्या विविध मनोरंजनात्मक आणि बौद्धिक खेळाच्या स्पर्धेचा महिलांनी मनमुरादपणे आनंद लुटला. मागील 25 वर्षांपासून शहरात महिला सक्षमीकरण आणि महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या प्रयास आणि नम्रता दादी नानी ग्रुपच्या सावेडी येथे दुसऱ्या शाखेचा प्रारंभ करण्यात आला. नगरसेविका संध्या पवार आणि दीपाली बारसकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी दादी नानी ग्रुपच्या अध्यक्षा जयाताई गायकवाड, उपाध्यक्षा ज्योती कानडे, प्रयास ग्रुपच्या अध्यक्षा अलकाताई मुंदडा, उपाध्यक्ष कविता दरंदले, अनिता काळे, विद्या बडवे, लता कांबळे, मीरा बारसकर, शकुंतला जाधव, हिरा शहापुरे, माया कोले, छाया राजपूत, वंदना गोसावी, प्रतिभा भिसे, सुजाता पुजारी, स्वाती गुंदेचा, रजनी भंडारी, नीता प्रथम शेट्टी, सोनी पुरनाळे, अर्चना बोरुडे, मनीषा कदम आदी उपस्थित होत्या. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 20.
विद्या बडवे, प्रयास ग्रुपचे सल्लागार. आज इथे सावेडीला कमलाबाई नवले हॉलमध्ये नवीन शाखा सुरू झालेली आहे प्रयास ग्रुपची, ज्यामध्ये जयाताई गायकवाड यांनी स्पॉन्सर्ड केलेल्या आहेत गोष्टी. त्यांनी नाश्ता वगैरे ठेवला या सगळ्या नवीन भगिनींसाठी, गिफ्ट्स ठेवले आणि ज्योतिताई कानडे यांनी महिलांचा सन्मान आणि सत्कार करताना महिला दिनाचं औचित्य साधून मोमेंटोज सर्वांसाठी दिले आणि सर्वांच्या कलागुणांचं चीज केलं. सो अलकाताई मुंदडा यांचं स्वप्न होतं की आपण एवढं मोठं काम करावं की आपल्याला स्वतःहून लोकांनी ह्याची मागणी करावी. आता ह्या ज्या सावेडी भागामध्ये हा जो प्रयास ग्रुपची ब्रँच सुरू झाली आहे, हे आमच्या अलकाचं स्वप्न होतं आणि त्या पद्धतीने ते साकार झालंय. कारण खऱ्या अर्थाने महिलांनीच या गोष्टीला स्वतःहून प्रमोशन दिलेलं आहे आणि सावेडी भागामध्ये तुमचं हे जे कार्य होतं त्यात आम्हालाही सहभागी करून घ्या असा आग्रह केला आणि त्या पद्धतीने आज इथं हे सुरू झालेलं आहे, ज्यामध्ये अल्पपोरापासून स्त्रियांच्या कर्तृत्वाचा सन्मान सत्कार होऊन कौतुक केलं गेलेलं आहे. यात विविध स्तरातील महिला उपस्थित होत्या आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आनंदात हा कार्यक्रम पार पडलेला आहे.
मी प्रयास आणि दादी नानी नम्रता ग्रुपची उपाध्यक्ष आहे ज्योती कानडे.
आणि आता आम्ही महिला दिनानिमित्त जी मीटिंग घेतोय, विशेष आनंद सांगण्याचा असा आहे की सावेडीला आम्ही दुसरी शाखा ओपन करतोय आज. तर महिला दिनाचं औचित्य साधून मी सगळ्यांना मोमेंटो दिलेले आहेत आणि आम्ही सगळ्या मैत्रिणी खूप खुश आहोत, कारण आमचा ग्रुप खूप मोठा झाला आहे आणि शाखा वाढत चाललेला आहे, त्याचा पण खूप आनंद वाटतोय.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.